माऊलींच्या पालखीचं सातारा जिल्ह्यात मोठ्या उत्साहात स्वागत. चार दिवस माऊलींच्या पालखीचा मुक्काम सातारा जिल्ह्यात. वारकऱ्यांच्या सेवेसाठी सातारा जिल्हा प्रशासन सज्ज. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीनं आज पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश केला. सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं माऊलींच्या पालखीचं मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आलं. यावेळी नीरा नदी काठावर फुलांच्या साह्यानं आकर्षक रांगोळी काढून हा घाट सजवण्यात आला होता. सातारचे पालकमंत्री शंभूराज देसाई, पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, खासदार उदयनराजे भोसले, जिल्हाधिकारी संतोष पाटील, पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना नीरा नदी पात्रात पवित्र स्नान घालून या पादुका मोठ्या भक्तिमय वातावरणात सातारा जिल्ह्यात आणण्यात आल्या. ज्ञानेश्वर माऊलींची ही पालखी सातारा जिल्ह्यात चार दिवस मुक्कामाला राहणार आहे. सव्वीस जून रोजी लोणंदला, सत्तावीस जून रोजी तरडगावला, अठ्ठावीस जून रोजी फलटणला तर एकोणतीस जून रोजी बरडला मुक्कामाला राहून ती तीस जून रोजी सोलापूर जिल्ह्याच्या दिशेनं मार्गस्थ होणार आहे. या चार दिवसांच्या कालावधीमध्ये लाखो भाविक सातारा जिल्ह्याच्या लोणंद ते बरडगाव परिसरामध्ये राहणार असून या कालावधीत वारकऱ्यांना कोणत्याही अडचणी येऊ नये यासाठी सातारा जिल्हा प्रशासनानं खबरदारी घेतली आहे. तर या कालावधीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सातारा जिल्हा पोलीस प्रशासनानं देखील विविध पोलिसांची पथकं या वारीमध्ये तैनात केली आहेत. त्यामुळे चार दिवसात ही आनंदवारी भक्तिमय वातावरणात राहून पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होणार आहे.